काय मग कसं काय दर्शन झालं?
दर्शन मस्त झालं.
अगं जागे हात पाय तो अंतर धुनियाचा.
मला लय कंटाळा आला, माझं पाय दुखायला लागले आता.
महादेवाला म्हणली की आता पायऱ्या एवढ्या मला मी चढणार न कशी दमली जाता.
दमली, काय करायचं, लय माझं लय पाय दुखायला लागले ते माझं.
आ धोका लागलं.
लेकरासने आणलं बघा कंड, हे काय घेऊ देत नव्हतं तरी बी आणलं त्यातनं बी घालून मिरवायला लागले ते लेकरं. जाऊ कुठल्या इकडे बरं.
पोरानो काय काय आणलंय दाखवा बरं तुम्हाला.
बापूला तसलं मास्क आणलं, बापूला नेऊन ठेवलं कुठं घरात माकडाचं. हे आणूच आहे तर आणून तसलं खाड्याचं नव्हतं म्हणून
लगा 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 आणट्या चांगला आहे लगा.
आकाश कलरचं तुझा
अरे आणट्या कोणी आणलं तर?
तिथं निघायला लागलंय वही.
मम्मी नव्हे.
तिथं कसं काय की निघायच लागलंय हे.
अगं ती यात्रेतलं 2 रोजच निघत.
दुसऱ्या हात लावू नको, ती वरण सुट्टी सुटत आहे म्हणे. दीदी जरा बाहेर, दीदी जावं ना.
दिदा दाव की तुझं
बापूचं बी आणाय गेली तिची, ती धावलंय पप्पाच्या व्हिडिओ मध्ये.
ती दाव.
थांब, मला एकदा घालू दे की.
बापूच आहे ते, कुणाच आहे ते?
ए थांबा थांब, बापच आहे. ए बरं आणट्याला ती, बरं आणट्याला घाल.
देतय देतय
हा आणट्याला घाला, आणट्याला घाला.
हा का दीदी.
हा घाला आणट्याला.
दीदीचा. हा 30-30 रुपयाला शेल लागलं होतं बघा. आणि आणूच 20 रुपयाचा आहे.
ए आणट्याला घाला की आणट्याला. ए आणट्याला घाला बरोबर.
दिसतंय त्याला,
हा
दिसतंय का तुला? त्यातलं दिसतंय का?
अरे कुठे गेलं? तुझं डोळं कुठे गेलं?
हायत हायत डोळा हायत माकडं आहे.
भाऊ आणट्या आणट्या कोणाला बी दाखवा गेला.
बापूला जाऊ दे, बापूच आहे आणा दे बापूला, बापूला दे एकदा घालाय.
आणट्या ये इकडं.
ए बापूच आहे बघ किती छान आहे ते.
अंकिता बाय काय चाललंय?
हा?
हा होय बर बर
काय साडी
शायनिंग होती,
साडी
शायनिंग मारत म्हणते वाटत, शायनिंग बोलत
होय. <laughs>
काय बोलते पोरगी.
लागायला लागलं
काय लागतंय तुला?
लाल.
गार लागतंय.
प्रसाद आणला देवा बसला, जिलबी आणली बघा 1 किलो, पर खाल्लीच नाही कोणी.
पोरानं जिले का रे पोरानं खाल्ली नाही? आणट्या तू जिलेबी खाल्ली का बरं नाही?
जेवलोय म्हण,
अरे आणट्या कार्यक्रमाला आलत का?
नव्हतं उद्यापासून येणार आहे.
उद्या यायचंय.
उद्या बस येणार आहे.
कोण लावा आता येतं काय ती.
उद्या उद्या आपण बोलू बरं का.
उद्या येणार आहे म्हणलं.
हा उद्या फोन लावून बोलू बरं का.
जिलेबी खाल्ली नाही, लाडू ती देवा बसला आणलो 30 रुपयाला एक, त्यातला लाडू फोडून टाकला आणि मग काही आता लुटून टाकलं बरं तुडवणीला.
आणि पेढा खावे.
रेवड्या आणल्या, गुडशेव आणली.
बरं भुका लागली आता काय खायचं? करते का भाकरी करा दे.
करते की.
लाडू आणलं,
नाही झोपूया आपलं दोन दोन घास खाऊन जिलेबी आपलं.
तसं करणे मला काय गडी आहे का तुला?
पेढा आणला,
करते की, भाकरी बसून करते. मला आणून द्या तिथं फक्त, मला चालू वाटत नाही आता.
मी आणून देतो.
राहू द्या खायचंच आपलं जिलेबी का दोन दोन आकडं खाव्या.
चल पेटवते मी.
वारा पण सुटलंय.
गुळमाट खा वाटना, खायला नाही पोरांनी बी.
किती किलो काढले? किती किलो?
1 किलो
एक.
150 रुपयाची 1 किलो जिलबी आणली.
आणि त्या थोडी चिल राहू दे ती.
इकडे आणते, ठेव बापा तुझा ठेवण्याचा कशाला आणलं ते दे, ठेव दे दे.
मुलीला घालू दे, मुलीला घातली तुला एकदा.
दे मी.
गुडल्याला लय भारी दिसत, गुडल्याला लय भारी दिसत या.
ए तू ठेवलं बरं.
आणो आपल्या मुलीला दे की.
मोनीला घातलं नाही, मोनाला दे.
आपल्या मुलीला घातलं सुद्धा नाही.
तिला पडलंय डबल.
थांब थांब, मी घातलं.
होत या.
सर
माकड आहे ती काय भूत आहे
भूतात आणायचं नको.
ते कशी करते ती या.
लांब होताय का तुम्ही लागा त्याच.
दाखव आता, आता दाखव.
लय पाय दुखायला लागले ते.
ए उडू नका. मला
इकी बापा इकडे जा
बापू जा, बापू घाल पळ.
बापा.
इकडे बघ की
आणि त्या बापूला दे. दे रे बाळा,
कशी माझी किती
दे की बापू जाय दे. दे अगं दे दे तुला दुसरा आणायचं.
भूताचं आणायचं, भूताचं
बरं बरं राहू दे.
कावळ्याचं आणायचं.
बरं राहू बापू तुला दुसरा ना.
दिगांची ते असते ती.
तुला खाताय भूत, तुला खात नाही का?
भूत खाते.
भूत खाताय म्हणते त्याला, आणि तुला खात नाही का? मी बापूला नून आणणार, वाघ आणणार बापूला, मी वाघ आणणार, सिंह आणणार, सिंह.
आणणार.
<laughs> सिंह बोलते.
बोलती म्हणती या बा.
हा
सिंह बोलती म्हणती.
बोलते.
होय तोडू नको आणि ते
पोंग आणायचं, पोंग आणला असतं ते दोन तुकडे ते तीन तुकडं करून टाकला.
पोंगा रातभर झोपू दिला ना म्हणून पोंग आणलं नाही तुम्हाला.
ती बापू म्हणत होतं फोंग्यात ना ती माणूस शिकणार.
हा
बाबा देवा तुला त्यापेक्षा तसं का म्हणते ती गाणी म्हणते. कसला फोन आलाय तिथं पाचवाला.
5 ला आहे मी, 20-25 रुपयाला आहे आता, 50 बी झाला असेल.
काय
धुमचारीचा फोन
ए बापरे रे नाही ए थांबा, तुला घालायचं.
मी घातलं नाही बघू मला कसं दिसत. मी घालू का मला कसं दिसते बघायचं का?
बरं तिला घाला.
ही अंटी हाय की ही छान.
नाही शानी बघू आहे का डोळा.
वाव वाव वो
कसलं वडबाला.
ए नको वरबडते तुझी बुक्की मला येतो वरबडला. मम्मीला आता घालू दे, पप्पाला घालू दे, पप्पाला का
आता ती देत नाही कोणाला.
पप्पाला चालले, पप्पाला नाही म्हणते रे. पप्पाला
तसंच आणतं अंक तुम्ही बारक्या पण अशीच करायची.
हा
दीदीला
आबाच आणतो म्हणते ती.
आबा तू कुठं आहे?
बर बाई आबाच आणतो. हा आबा सगळं आणत. हा आबा सगळं आणत. पेप्सी आणते आबा आहे ना तुला खायला?
नाही,
मग सगळंच आणते तर खायचं मी.
सगळे खाते म्हणले.
मी आबान आणलेलं मी सगळं खाते म्हणते या.
काय खाते गारेगार?
पेप्सी.
आम्ही उद्या गारेगारवाल्याला फोन करणार आहे, बोलवून घेणार आहे.
आता तुला देतच नसतं.
ऐ हाणू का तुला? दादागिरीच करते अहो पोरगी.
आम्ही वडापाव आणणार आहे,
पेप्सी आणणार आहे.
आम्ही गारेगार आणणार आहे,
अंक पण पेप्सी आणली बाबा ते खिशात आहे.
आम्ही गुलाबजामुन आणणार, आम्ही पेढा आणणार खव्याचा,
आम्ही इडली डोसा आणणार.
आम्ही मटण आणणार.
रुसली आता ती.
आम्ही पिझ्झा बर्गर आणणार. काय
ती रुसली आता.
पॅटीस आणणार.
खाली बघते आणि पण अशी बघते.
त्याला फोनच येत नसते आता.
फुगीर आहे, फुगीर पोरगी.
मी आबाला पण बघू.
आबा देतच नाही.
हा देते आता.
देत नाही.
बापूला देते मग मी बघते.
बापूला देत, तुला देत दादा. तुला देत
केवढी आहे कशी बोलते हवा टापटीपी.
मग
मी आबाचा बघणार फोन म्हणते. माझा बघते का?
मम्मी ओके
आ नाही देत मी तुला फोन आता. नाही देत, नाही देणार.
मम्मी ओके, ह्यांची दोघी शेवटी शेवटी माझ्या बघ,
शेमच आणायचं तर माप नव्हती शेम तुमची तिथं.
माझी रांगेत.
ए आणती दोन दोन आकडे खाव्या जिलेबीचं आणि झोपूया आपलं.
तुझ्या मापच्या होत्या शेम. बर
राहू दे स्वयंपाक, आता 10 वाजले ते पाक.
अहो करते की भाकर.
राहू दे पेटू तकडं, आण दोन दोन आकडे खाऊ दे.
उठते मी, पेटवते मी आमच्या राहायला कडे चुलीपाशी सगळे.